जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत V S T one sixty five D I power plus या दोन हजार चोवीसच्या मॉडेलचं स्पेसिफिकेशन. तर जरा आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर का चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. टेक्निकल स्पेसिफिकेशनमध्ये मॉडेल जो आहे हा व्ही एस टीचा एकशे पासष्टचा पॉवर प्लस आहे. त्यानंतर याचा जो टाईप आहे हा horizontal four stroke overhead valve single आहे. त्याच्यानंतर कॉम्प्रेशन इग्निशन दिलेलं आहे, वॉटर कुलिंग सिस्टम दिलेली आहे. मॅक्सिमम एच पी याची सोळा एच पीची आहे आणि मॅक्सिमम टॉर्क जो आहे हा फाय पॉईंट फोर पर्यंतचा जनरेट होतो. बोर स्ट्रोक याचा एकशे दोन एकशे पाचचा आहे. डिस्प्लेसमेंट याचं आठशे पन्नास सी सीचा इंजिन दिलेलं आहे आणि फ्युल कन्झम्पशन याचं एकशे नव्वद ग्राम पर आर आहे. ठीक आहे. गव्हर्नर सिस्टम याची मेकॅनिकल आणि सेंट्रिफ्युगल टाईप अशी दोन्ही दिलेली आहे. वॉटर कुलिंग सिस्टम आणि थर्मोजिफोन सिस्टम दिलेली आहे. थर्मोजिफोन सिस्टम जर का कोणाला माहिती असेल तर नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा आणि जर का याबद्दल डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर मला थर्मोजिझम सिस्टम असा करून कमेंट करा, आपण तो व्हिडिओ नक्की बनवू. मल्टिपल कमेंट्स आल्या तर आपण तो नक्की व्हिडिओ बनवू. एअर क्लिनिंगमध्ये याचं multi stage oil bath type आणि सायक्लॉनिक प्री क्लिनर दिलेलं आहे. हे सगळे मॉडेलमध्ये चेंजेस केलेले आहेत दोन वर्षानंतर. स्टार्टिंग सिस्टम याचा मॅन्युअल दिलेला आहे, हँड क्रँकिंग दिलेलं आहे. त्यानंतर लाइटिंग सिस्टम याचं बारा वॉटचं दिलेलं आहे आणि स्टँडर्डमध्ये पुल्ली एकशे वीस एम एमची दिलेली आहे. याचं जे वजन आहे हे मॅक्सिमम याचं एकशे चाळीस किलोग्रामचं दिलेलं आहे वजन. त्यानंतर टाईपमध्ये याचं जे लुब्रिकेशनचे जे टाईप आहे हे इंजिन ऑइल सम कॅपॅसिटीमध्ये तीन लिटरचं दिलेलं आहे. एअर क्लिनिंगमध्ये झिरो पॉईंट टू लिटरचं दिलेलं आहे. त्यानंतर याची ओव्हरऑल जी डायमेन्शन आणि वेट आहे ती आहे, लांबी आहे अठ्ठावीसशे सत्तर एम एमची, रुंदी आहे एक हजार एम एमची आणि उंची जी आहे ती आहे पंधराशे चाळीस एम एमची. वजन याचं पाचशे दहा किलोग्रामपर्यंत होतं. इंजिन प्लस ट्रान्सफॉर्मेशन आणि रोटरी सिस्टमचं सगळं मिळून सीट वगैरे सगळं असेंबल करून आणि ग्राउंड क्लिअरन्स याचा एकशे पन्नास एम एमचा आहे, तो पण अप्रॉक्सिमेटली दिलेला आहे. त्याच्यानंतर फ्युल सिस्टमचं जर का बघायला गेलो आपण याचं तर फ्युल जे आहे ते हाय स्पीड डिझेल पाहिजे याला. टाकी जी आहे ती याची चौदा लिटरची टाकी दिलेली आहे आणि मल्टी होल याचा टाईप नोझल दिलेला आहे. ट्रान्समिशनमध्ये सिटी हंड्रेड दिलेला आहे. त्यानंतर क्लचमध्ये मल्टीप्लेट क्लच दिलेला आहे ड्रायडिक्सचा आणि स्टेअरिंगमध्ये इंडिपेंडन्स डॉग क्लच दिलेला आहे. ट्रान्समिशनचे जे वे वेट आहे ते आहे दोनशे पंचेचाळीस किलोग्रामचं. टाईप ऑफ ड्राईव्हचं आहे नंबर ऑफ टाइन्स आहे चोवीस. त्यानंतर टिलिंग विड्थ त्याची सातशे पन्नास एम एमची आहे. टिलिंग डीप त्याची एकशे पन्नास एकशे साठ एम एमची दिलेली आहे. वजन रोटरी टिलर याचं एकशे पंचवीस किलोग्रामचं दिलेलं आहे. आणि याची जी प्राइस आहे ती आपण बघूया आता. वन सिक्स्टी फाय डी आयची जी प्राइस आहे, ह्याची जी प्राइस आहे ना, पॉवर टिलिंगची प्राइस ही दोन लाख वीस हजारापासून सुरू होते आणि ती प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण मला एखादा व्हिडिओ सांगा ज्याच्यावर आपण बनवू शकतो पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ, तो आपण बनवूया. आजसाठी एवढंच, धन्यवाद.